तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मतदान जनजागृती होण्यासाठी ज्या भागात मतदानाची टक्केवारी कमी आहे अशा भागात पथनाट्याद्वारे प्रबोधन करण्यात येत आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून आणि उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हरीश धार्मिक, करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे यांच्या विशेष सहकार्यातून या पथनाट्याचे सादरीकरण करण्यात येत आहे. दोनशे शहात्तर उत्तर विधानसभा मतदारसंघ व दोनशे चौऱ्याहत्तर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील ज्या भागात मतदानाची टक्केवारी कमी आहे अशा भागात जनजागृती केली जात आहे. आतापर्यंत साने गुरुजी वसाहत, साळोखे नगर, सुभाषनगर, जवाहरनगर, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, जाधववाडी, रिंग रोड, फुलेवाडीमध्ये पथनाट्याचे सादरीकरण झाले असून आज दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी Ruikar colony, Shivaji park bus stand, Tarabai park, Kasba Bawda, Sadar Bazar, Pratibhanagar, Temblaiwadi, Vikramnagar या ठिकाणी झाले. महानगरपालिका क्षेत्रातील मनपा व खाजगी शाळातील शिक्षक आणि शिक्षिका यांचा यामध्ये सहभाग आहे. या पथनाट्याचे लेखन दिग्दर्शन श्री प्रभाकर लोखंडे यांनी केले आहे. प्राथमिक शिक्षण समिती प्रशासनाधिकारी एस के यादव, जिल्हा संघटक स्काउट गाईड कोल्हापूरच्या कविता चौगुले यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. यासाठी शिक्षण विस्तार अधिकारी आनंद आकुर्डेकर, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव हे विशेष परिश्रम घेत आहेत. दोनशे शहात्तर उत्तर मतदारसंघ पथनाट्य सहभागी शिक्षक असे: विलास पवार, संतोष कदम, कुमार पाटील, युवराज गायकवाड, तानाजी दराडे, दीपक कुंभार, सुरेंद्र बडद, शिवशंभू गाटे, संतोष आंबेकर, किशोर शिनगारे, संतोष मोरमारे, पिंटू नाईक, विजय नाईक, वैशाली उल्पे, माधवी शिनगारे, गीता घाटगे, मोसमी निकम, चारुशिला बिडवे, कविता रावळ. दोनशे शहात्तर उत्तर मतदारसंघ पथनाट्य सहभागी शिक्षक असे: विलास पवार, संतोष कदम, कुमार पाटील, युवराज गायकवाड, तानाजी दराडे, दीपक कुंभार, सुरेश बडद, शिवशंभू गाटे, संतोष आंबेकर, किशोर शिनगारे, संतोष मोरमारे, पिंटू नाईक, विजय नाईक, वैशाली उल्पे, माधवी शिनगारे, गीता घाटगे, मोसमी निकम, चारुशिला बिडवे, कविता रावळ. दोनशे चौऱ्याहत्तर पश्चिम मतदारसंघ पथनाट्य सहभागी शिक्षक असे: प्रभाकर लोखंडे, राजेंद्र कोरे, विठ्ठल देवणे, आनंदराव लोखंडे, रवींद्र नाईक, विक्रमसिंह भोसले, नामदेव वाघ, प्रकाश गावडे, धनश्री जोशी, अरुण सुनगार, सारिका पाटील, नयना चौगुले, सायली शेडगे, गिरिजा जोशी, रुपाली मोरे, वंदिता महाडिक. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.